घालीण लोटांगण वंदीन चरण या प्रार्थनेचे खास रहस्य माहीत आहे का? अनेक प्रार्थना, आरत्या, भजन, स्तोत्र, मंत्र सर्वांना तोंडपाठ असतात. घालीण लोटांगण ही प्रार्थना चालीत लयीत म्हटली जाते, जी प्रत्येकाला तोंडपाठही असेल. परंतु या प्रार्थनेचे रहस्य सांगण्यात आले आहे. नेमके काय रहस्य आहे जाणून घेऊया. प्रार्थनेचे वैशिष्ट्य. प्रार्थनेतील चार कडव्यांचे कवी हे वेगवेगळे आहेत. ही चारही कडवी वेगवेगळ्या कालखंडात लिहिली गेली आहेत. पहिले कडवे मराठीत असून उरलेली कडवी संस्कृत भाषेत आहेत. बऱ्याच जणांना असे वाटते की ही गणपतीची प्रार्थना आहे, पण ही सर्व देवांच्या आरतीनंतर म्हटली जाते. सर्व कडवी कृष्णाला उद्देशून आहेत. यातील एकही कडवे गणपतीला उद्देशून नाही. वेगवेगळ्या कवींची व वेगवेगळ्या कालखंडातील एकत्र करून ही प्रार्थना बनवली गेली आहे. पाहूया प्रत्येक कडवे अर्थासह. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नामा. वरील कडवे संत नामदेवांनी तेराव्या शतकात लिहिलेली एक सुंदर रचना आहे. अर्थ, कृष्णाला उद्देशून संत नामदेव म्हणतात, तुला मी लोटांगण घालीन व तुझ्या चरणांना वंदन करीन. माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन, एवढेच नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला ओवाळीन. पुढील कडवे, तमेव माताच पिता तमेव, तमेव बंधुच्छा सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. हे कडवे आद्य गुरु शंकराचार्यांनी गुरुस्तोत्रात लिहिलेले आहे. ते संस्कृतमध्ये आहे. हे आठव्या शतकात लिहिले गेलेले आहे. अर्थ, तूच माझी माता व पिता आहेस, तूच माझा बंधू आणि मित्र आहेस, तूच माझे ज्ञान आणि धन आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस. पुढील कडवे, कायेन वाचा मनसेंद्रिय बुद्ध्यात्मना प्रकृतीस स्वभावात करोमी यज्ञत सकलम परस्मै नारायणामी समर्पयामी. हे कडवे श्रीमद भागवत पुराणातील आहे. ते व्यासांनी लिहिलेले आहे. अर्थ, श्रीकृष्णाला उद्देशून हे नारायणा, माझी काया व माझे बोलणे, माझे मन, माझी इंद्रिय, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांनी जे काही कर्म मी करीत आहे ते सर्व मी तुला समर्पित करीत आहे. पुढील कडवे, अच्युतम केशवम रामनारायण कृष्ण दामोदरम वासुदेवम हरी श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे. वरील कडवे आदी शंकराचार्यांच्या अच्युताष्टकम मधील आहे, म्हणजेच आठव्या शतकातील आहे. अर्थ, मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या रामनारायणाला, त्या श्रीधराला, त्या माधवाला, त्या गोपिकवल्लभाला, त्या कृष्णाला आणि मी भजतो त्या जानकी नायक श्रीरामचंद्राला.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हा सोळाक्षरी मंत्र कलिसंतरण या उपनिषदातील आहे. कलियुगाचा धर्म हे हरिनाम संकीर्तन आहे. याशिवाय कलियुगात कोणताच उपाय नाही हा मंत्र श्री राधाकृष्णाला समर्पित आहे. अशी ही वेगवेगळ्या कवींची वेगवेगळ्या भाषेचे मिश्रण असलेली प्रार्थना अत्यंत श्रवणीय आहे. तिचे नाद, माधुर्य व चाल अलौकिक आहे.